नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
देशातील एकशे चाळीसहून अधिक जातीच्या लोकांना लाभ देण्याकरिता केंद्रातील मोदी सरकारने प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना सुरू केली होती व आहे. या योजनेद्वारे कारागिरांना व बारा बलुतेदार यांना कमी व्याजदरात तीन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज दिले जाते. या योजनेत सतराहून अधिक कारागीर आणि पारंपरिक कामगारांचा सहभाग आहे. का सर्वसामान्य नागरिकांना पाठबळ देण्यासाठी मोदी सरकार ही योजना राबवत आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब नागरिकांची आर्थिक स्थिती सुधारावी हाच सरकारचा उद्देश आहे. प्रत्येक गरजू आणि गरीब वर्गाला लाभ मिळवून देण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे. सदर योजनेचा लाभ घेऊन स्वतःच्या पारंपरिक व्यवसायाची उंची वाढवून आपली आणि आपल्या कुटुंबाची आर्थिक आणि सामाजिक उन्नती व्हावी या नितळ हेतूने सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील आणि सांगली जिल्ह्यातील अनेक पारंपरिक व्यावसायिकांनी अर्ज दाखल केले होते आणि आहेत. परंतु या योजनेअंतर्गत लाभ घेणे यासाठी पुढील स्टेज तीन प्रमाणे पात्र उमेदवारांना पाच ते सहा दिवसांचे व्यावसायिक प्रशिक्षण देण्याची जबाबदारी त्या त्या जिल्ह्याच्या प्रशासनाकडे शासनाने सोपवली आहे. सदर प्रशिक्षण पूर्ण करून त्याचे प्रशस्तीपत्र संबंधित प्रशासकीय कार्यालय आणि बँक यांना दिल्याशिवाय या योजनेचा लाभ घेता येणार नाही. असे असताना पात्र उमेदवार यांनी प्रशिक्षण कुठे घ्यायचे याबाबत संबंधित सांगली प्रशासनाने जाहीर खुलासा न केल्यामुळे पात्र उमेदवार प्रशिक्षणापासून वंचित राहत आहेत. त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही आहे. सदर वस्तुस्थिती समोर आल्यानंतर आम्ही संबंधित जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी यांच्याशी संपर्क करून स वस्तुस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडून कोणतीही ठाम आणि आश्वासक माहिती मिळालेली नाही. त्यामुळे या योजनेच्या लाभापासून वंचित असणाऱ्या पात्र उमेदवार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून जी आश्वासक माहिती मिळाली त्यावरून असे कळून येते आहे की प्रशासनाच्या या भोंगळ कारभारामुळे सांगली जिल्ह्यात हजारोंच्या संख्येनं पात्र उमेदवार लाभापासून वंचित आहेत. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी यांनी जर याची गांभीर्यानं नोंद घेऊन पात्र लाभार्थींना त्यांना त्यांचा हक्काचा लाभ देणे या संदर्भात आदेश दिले नाहीत, सदर योजनेची काटेकोर अंमलबजावणी केली नाही तर येत्या काही दिवसात पात्र लाभार्थी यांच्याकडून आंदोलनाचा इशारा देण्यात येतो आहे.
तर सर, जे ट्रेनिंग सेंटरवाले आहेत ते लिस्ट लावून आपल्याच माणसांना पैसे देतात, मग याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ट्रेनिंग सेंटरला एन एस डी सीकडून जे से सेंटर नेमलेलं आहे त्या ट्रे ट्रेनिंग सेंटरला त्यांना लॉग इन I D दिलेला आहे. त्या लॉग इन I D पोर्टलला त्या लाभार्थीचा अर्ज येतो, त्यामुळे ती सिलेक्ट करणे किंवा असंही करणे हाही पार्ट येत नाही. आणि अर्ज आल्यानंतर तो लाभार्थीला ट्रेनिंग सेंटर संपर्क करतात की आम्ही ठीक आहे या तारखेला ट्रेनिंग सुरू करणार आहे, तुम्ही उपस्थित राहावा, आणि त्यानुसार तो ट्रेनिंग पूर्ण केला जातो.
सर, विश्वकर्मा जी योजना आहे त्याबद्दल आमच्याकडे एक लिस्ट आली आहे.
हं. हां हां.
तर त्यांना ना निधी मिळाला, ना त्यांचं ट्रेनिंग झालं, ना त्यांना टूल मिळाला. तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
अं, विश्वकर्मा योजना जी आहे, पहिल्या स्टेजला लाभार्थीने सी एस एला निशुल्क अर्ज भरायचा आहे. कुठल्याही प्रकार त्या ठिकाणी शुल्क त्यांनी द्यायचं नाही आहे. अर्ज भरल्यानंतर तो पडताळणीनंतर स्टेज वनला येतो जिल्हास्तरीय समितीला. जिल्हास्तरीय समितीला छाननी केल्यानंतर हं, स्टेज टूला येतो. टूला पडताळणी केल्यानंतर स्टेज थ्रीकडे तो पाठवला जातो आणि <coughs> स्टेज थ्रीकडून मंजूर झालं की पोर्टलद्वारे तो ट्रेनिंग सेंटरकडे जातो अर्ज. ट्रेनिंग सेंटरने जे आहे, एन एच डी सीकडून जे नेमलेले ट्रेनिंग सेंटर आहे, ह्या ट्रेनिंग सेंटरमार्फत त्या लाभार्थीला ट्रेनिंग दिला जातो. ट्रेनिंगनंतर त्या ठिकाणी त्याला टूलकिट जे आहे, टूलकिटचंही त्या ठिकाणी ट्रेनिंग पार्टमध्ये सिलेक्शन केलं जातो आणि टूलकिट जो आहे तो त्याला ई चलन नंतर मिळाला जातो. ई चलन मिळाल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत हं, त्यांच्याकडून ते साहित्य त्या लाभार्थीच्या ॲड्रेस ॲड्रेसवर पोस्टाने येऊन जातो.
तर सर नमस्कार.
नमस्कार.
जी आपली पी एम विश्वकर्मा योजना आहे तर त्या संदर्भात मला काही तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत.
बर, पी एम विश्वकर्मा योजना जी आहे ती माननीय नं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देशातील बारा बलुतेदार ह्यांना छोटे छोटे व्यवसायाला प्रोत्साहन मिळावं व त्यांचा व्यवसाय वाढून त्यांचे कौटुंबिक किंवा आर्थिक स्तर वाढावा म्हणून माननीय पंतप्रधान साहेबांनी ही योजना जाहीर केलेली आहे. पण या योजनेअंतर्गत आज वस्तुस्थिती अशी आहे की शासन देतंय आणि प्रशासन नेतंय अशा वस्तुस्थितीमध्ये आहेत. म्हणजे काय की बऱ्याच लाभार्थ्यांना ह्या योजनेचा लाभच मिळालेला नाही. नुसतंच त्यांचं व्हेरिफिकेशन झालंय, नुसतंच ते पात्र झालेत, पण त्यांना ट्रेनिंग मिळालेलं नाही आहे. आणि ते ट्रेनिंग न मिळाले असल्यामुळं त्यांना बँकेकडून जे काय ह्या पात्र उमेदवारांना जे काय कर्ज अमाऊंट मिळणार आहे त्यांचा व्यवसाय करण्यासाठी, ती त्यांना मिळत नाही आहे. आणि ह्याच्या बाबतीत सांगली जिल्ह्यातील प्रशासन कुठलीही ठोस भूमिका घेत नाही आहे. सर्वसामान्यांना किंवा पात्र उमेदवारांना कोणतीही गोष्ट क्लिअर सांगत नाही आहे. आणि त्यामुळं पात्र उमेदवारांना आता प्रश्न असा पडला आहे की आम्ही ह्या योजनेचा लाभ घ्यायचा कसा आणि दाद तर मागायची कुणाकडं?
तर सर, तुम्हाला का असं वाटतं की या योजनेपासून पात्र उमेदवार जे आहेत ते वंचित आहेत, मग म्हणजे त्याची कारणं काय आहेत?
ह्या योजनेपासून पात्र उमेदवार वंचित आहेत ह्याला एकमेव कारण म्हणजे हे सांगली जिल्ह्यातले संबंधित अधिकारी जे आहेत की जे ह्या योजनेची बाबा अंमलबजावणी करतात ते जबाबदार आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण का आज तागायत आम्ही वारंवार मी त्यांच्याकडे एक सामान्य नागरिक म्हणून किंवा विश्वकर्मातले पात्र उमेदवार हे आम्ही आठ दहा जणांनी मिळून त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांच्याकडून आम्हाला प्रॉपर कुठलीही माहिती येत नाही. ट्रेनिंग सेंटर जे आहेत प्रॉपर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये तर ट्रेनिंग सेंटर चालूच नाही आहेत. मग सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतल्या पात्र उमेदवारांनी जायचं कुठं, ट्रेनिंगसाठी जायचं कुठं, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांना फोन येतोय जतमधून येतोय, त्यांना फोन येतोय कवठे मधून येतोय. म्हणजे सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातल्या पात्र उमेदवारांना ट्रेनिंगसाठी फोन हा पन्नास पन्नास साठ साठ किलोमीटर लांबून येतोय आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा वस्तुस्थिती अशी आहे की नुसते फॉर्म जमा करून घेतलेत, पण अजूनही ट्रेनिंग चालू झालेलं नाही. माझाही फॉर्म साधारण मिरजेच्या एका ट्रेनिंग सेंटरनं जमा करून घेतलेला आहे, पण आज तागायत म्हणजे जवळजवळ दीड वर्ष झालं मला ट्रेनिंग मिळालेलं नाही आणि ट्रेनिंग मिळालं नाही म्हणून मला ह्या योजनेचा लाभ मिळत नाही आहे. मग असे जे उमेदवार आहेत की ज्यांना बाबा ह्याच्यामधलं काहीही समजत नाही आहे, पण वाटतंय की बाबा शासन देतंय, शासन आपल्याला व्यवसायाला सपोर्ट करतंय, तर आपल्याला त्या व्यवसायाच्या माध्यमातून आपली काहीतरी आर्थिक उत-, उत-, आपलं काहीतरी आर्थिक स-, स्थान बसेल, त्या हिशोबानं जर ही लोकं जर प्रयत्न करत असतील, पण प्रशासन जर त्यांना साथ देत नसेल, प्रॉपर ट्रेनिंग सेंटर चालू नसतील, तर त्या उमेदवारांनी करायचं काय? आणि प्रशासनाचं जर असं म्हणणं असेल की आम्ही प्रॉपर ट्रेनिंग देतोय, प्रॉपर पात्र उमेदवारांना त्याचा लाभ झालाय, तर माझी अशी मागणी आहे की प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी ती सर्व यादी ती सर्व यादी पोर्टलवर जाहीर करावी. सर्व याद्यांचे ट्रेनिंग सेंटर कुठं कुठं चालू आहे ते प्रशासनानं ऑनलाईन न्यूज चॅनेलना सगळ्यात दाखवावेत. ते ट्रेनिंग सेंटरमधनं ज्यांना ज्यांना लाभ मिळालेला आहे त्या पात्र उमेदवारांची यादी जाहीर करावी व हे सार्वजनिक करावं. आज नुसतं ते एक पोर्टलचं कारण सांगतायत की ह्या पोर्टलवरनं असं होतंय, त्या पोर्टलवरनं तसं होतंय, पण नेमकं काय होतंय कुणालाच माहीत नाही आहे. यासाठी मी मंत्रालयामधील नित्यानंद पाटील साहेब म्हणून आहेत, जे सहाय्यक आयुक्त आहेत, त्यांच्याशी सुद्धा मी बोललो होतो गेले एक वर्षभरापूर्वी की साहेब हा विषय सांगलीमध्ये असा असा आहे आणि प्रॉपर विश्वकर्माच्या पात्र उमेदवारांना लाभ मिळत नाही आहे, ट्रेनिंग मिळत नाही आहे. तर त्यावेळी मला त्यांनी सांगितले की तुमचा जो काय विषय आहे तो तुम्ही मला मेलवरती कळवा, शासनाच्या मेलवरती कळवा. मी त्यावेळी त्यांना मेलवरती कळवलेलं सुद्धा आहे, पण त्याच्यावरती सुद्धा मला अजूनही उत्तर आलेलं नाही आहे. आज मला थोडंफार समजतंय म्हणून मी भांडतोय, पण ज्यांना काहीच समजत नाही आहे त्या लोकांनी वंचित राहायचं आणि त्यांना त्याचा फायदा मिळणार नाही. मग याचा अर्थ असा झाला की भाजप सरकार जे आहे ते गोरगरिबांसाठी काहीतरी करायचा प्रयत्न करतंय, त्यांना काहीतरी उभा करायचा प्रयत्न करतंय, पण प्रशासनाच्या ह्या अधिकाऱ्यांची नकारात्मक मानसिकता असू दे किंवा मग तो भ्रष्टाचार असू दे, ते मात्र ह्या पात्र उमेदवारांना वंचित ठेवतायत असा माझा ठाम आरोप आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.